नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट जे आहे सध्या तरी आपण म्हणू शकतो गॅप डाऊन ओपन झालं आणि त्यानंतर म्हटलं ना जी काल तेजी आपल्याला जी जवळपास गेल्या दोन दिवस बघायला मिळाली ती जवळपास संपूर्ण थांबवून मार्केटने जवळपास आज गॅप डाऊन ओपन होऊन थोडाफार आपण म्हणू शकतो पुलबॅक लेवलला मुवमेंट आलेली आहे. ठीक आहे, ॲज एक्सपेक्टेड. परंतु काय जो आपण म्हणू शकतो काय जो गॅप जो होता तो गॅप भरल्यात अयशस्वी ठरलेला आहे मार्केट, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोजिंग देण्यास सक्सेसफुल झालेलं नाही. ही थोडीफार आपण म्हणू शकतो टेन पर्सेंट फिफ्टीन पर्सेंट एक पॉझिटिव्हिटी आहे. परंतु जर गॅप भरायचं म्हटलं तर मार्केट परत एकदा गॅप भरण्याचा विचार करू शकतं. आणि तो गॅप कोणता आहे, जवळपास आपण म्हणू शकतो हा जो गॅप आहे, ठीक आहे, याला म्हणू शकतो ही जी रेंज आहे याला म्हणू शकतो गॅप. तो आपण म्हणू शकतो तेवीस चारशे ते तेवीस पाचशेची लेवल ऑन ॲव्हरेज आपण पकडूयाच. ठीक आहे, ओव्हरऑल आपण ती रेंज पकडूया शंभर पॉईंटची. ठीक आहे, परत जर उद्या मार्केट गॅप ओपन झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेवीस हजार चारशे येते, म्हणजे ही रेड लाईन आहे जी आज रिजेक्शन घेऊन मार्केटने क्लोज दिलेली आहे. ठीक आहे, आपण म्हणू शकतो तेवीस हजार चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. मार्केटने जर होल्ड केलं डेफिनेटली चोवीस हजार चारशे पन्नास ते तेवीस पाचशेपर्यंत मार्केट वरच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळू शकते आणि ती एक आपण म्हणू शकतो एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे जर रेंज बाउंड ओपन झाला साईडवेज, आपण कोणतीतरी तेवीस तीनशे ते तेवीस चारशे या शंभर पॉईंटचा विचार करताच ती रेंज आपण पकडू शकतो रेंज बाउंड. जर साईडवेज ओपन झाला आणि इथून जंप करायचं म्हणत असाल तर तेवीस चारशेच्या वरतीच बाय करू शकता जर साईडवेज ओपन होऊन जात असेल तर, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट खाली आलं तर लक्षात घ्या तेवीस हजार तीनशेच्या खाली तुम्ही कुठेतरी पुट बाय करू शकता, पुट ऑप्शन बाय करू शकता मित्रांनो, किंवा त्याच्या खाली तुम्ही सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. हे माझं वाक्य आहे, हे लक्षात घ्या. त्याच्या खालीच तेवीस हजार तीनशेच्या खाली ही रेंज लक्षात असू द्या. त्याचबरोबर गॅप डाऊन झालं तर लक्षात घ्या लगेच सेलिंग करण्याचा निर्णय घेऊ नका, कारण ही जी रेंज आहे ती रेंज तेवीस दोनशे पन्नास ते तेवीस दोनशे वीस जवळपास ही जी रेंज आहे ही रेंज कुठेतरी मार्केटने जवळपास काय म्हणू शकलं, काय म्हणतो आपण एस्केप केली पाहिजे. कारण ह्या रेंजपासून जर मार्केट जे आहे जर सुटलं खाली तर डेफिनेटली तेवीस हजार दोनशेच्या खाली आपण सेल करू शकतो जर गॅप डाऊन ओपन झालं ह्या रेंजमध्ये, तर हे लक्षात असू द्या. परंतु एकदमच गॅप डाऊन झालं तेवीस तीन दोनशेच्या आसपास आजसारखं, तर मग थोडंफार काय आजसारखी थोडंफार मार्केट अजून एकदा खाली स्लिप होताना बघायला मिळू शकतो आणि तो स्लिप जो आहे हा तेवीस शंभरपर्यंत जाताना मित्रांनो आपल्याला बघायला मिळू शकतो. सो त्या रेंजसाठी सुद्धा आपल्याला तयार राहणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, याचबरोबर आपण थेट जा निफ्टी बँककडे. बँक निफ्टीचा विचार करताच बँक निफ्टी जी आहे ही जवळपास सेम झालेली आहे मोमेंटम, पण कालची जी रेंज होती त्याच रेंजमध्ये आपल्याला क्लोज जे आहे ते आपल्याला बघायला मिळालेलं आहे, हे लक्षात असू द्या. कालच्या हाय आणि कालच्या लो. आता कालचा हाय कोणता, हा जो आहे एकोणपन्नास सातशे हा हाय आणि जवळपास म्हणू शकतो एकोणपन्नास हजार हा आपण म्हणू शकतो लो. या रेंजमध्ये हाय आणि लोमध्ये मार्केट हा जवळपास ट्रेड झालेला आहे, हे लक्षात असू द्या. सो उद्याचा जर विषय करत असाल तर एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती आपण बाईंग रेंजचा विचार करू शकतो का? डेफिनेटली येस, ती रेंज म्हणजे ही, ठीक आहे. परंतु जर गॅप ओपन झालं तर थोडाफार सेफ झोनमध्ये तुम्हाला जायचं असेल तर मग हा हाय तोडणं गरजेचं आहे, स्विंग हाय, आणि तो तोडताच आपण डेफिनेटली बाईंग करायचा विचार करू शकतो एकोणपन्नास हजार सातशेच्या वरती, जेणेकरून मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळू शकते. त्याचबरोबर सेलिंगची रेंज आहे ती एकोणपन्नास हजारच्याच खाली किंवा आपण म्हणू शकतो आजचा जो लो आहे किंवा आजच्या जी पहिली रेड कॅन्डल आहे या कॅन्डलचा लो पकडला तर लक्षात घ्या तो लो तुटताच आपण डेफिनेटली सेलिंग करू शकतो. परंतु जर या रेंजमध्येच तुम्हाला साईडवेज ट्रेड पकडायचे असेल तर कसं घेऊ शकतात? सर्वात ओपन म्हणजे ओपनिंग जी आहे ही एकोणपन्नास हजार शंभरच्या खाली कुठेतरी वरती कुठेतरी होणं गरजेचं आहे किंवा मार्केट जे आहे एकोणपन्नास दोनशे थोडक्यात ही जी रेंज आहे ह्या रेंजच्या बाहेर जर मार्केट होल्ड करत असेल किंवा एकोणपन्नास शंभरच्या खाली टिकत असेल तर डेफिनेटली एकोणपन्नास हजार ते एकोण अठ्ठेचाळीस नऊशेपर्यंत रे मुवमेंट जी आहे तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. समजलं का सांगा? मार्केटचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनल subscribe करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.